महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील शिरापूर गावातील एकतीस वर्षीय अतुल रावसाहेब शेलार हा तरुण शनिवारी वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सातच्या सुमारास गावातून घरी जात असताना अचानक आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून गेला. काही तरुणांच्या डोळ्यासमोर ही घटना घडली असून ग्रामस्थांसह तालुका प्रशासनानं त्या क्षणापासून त्याचा शोध घेण्याचे प्राणपणानं प्रयत्न सुरू केले. दोन दिवसांपर्यंत स्थानिक ग्रामस्थ, महसूल विभाग आणि एनडीआरएफच्या पथकानं मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम राबवली, परंतु अतुलचा काहीच मागमूस लागला नव्हता. अखेर मंगळवार दुपारी सुमारे बारा वाजता तिसगाव येथील भडके वस्ती शेजारील बंधाऱ्याच्या कडेला त्याचा मृतदेह आढळून आला. मृतदेह सापडताच परिसरात हळहळ व्यक्त होत होती. युवा नेते अक्षय कर्डिले यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून शेलार कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी पाथर्डी येथे रवाना करण्याची व्यवस्था केली. यावेळी चेअरमन पुरुषोत्तम आठरे, सरपंच नितीन लोमटे, किरण गर्जे, महसूल मंडल अधिकारी प्रमोद कटारनवरे, ग्रामसेवक संपत गोल्हार यांच्यासह पोलीस आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरापूरसह संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली असून अतुल शेलारच्या दुर्दैवी निधनानं ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
पाथर्डी तालुक्यात आत्तापर्यंत तीनखडी येथील एक इसम गायतडक वाडी येथील नदीवरून वाहून गेलेला आहे. तसेच टाकळे मानूर येथील एक इसम धरणाच्या सांड वाट वाहून गेलेला आहे. तसेच एक इसम माणिकदौंडीमधील रस्त्यावरील पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे. आणि ही चौथी घटना आहे की शिरापूर येथील एक इसम नदीवरून पाणी क्रॉस करताना पुराच्या पाण्यात वाहून जाऊन त्याची बॉडी भडके वस्ती तिसगाव येथे काटवण्यात मिळालेली आहे. तर सर्व नागरिकांना.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.